नमस्कार मित्रांनो, मी नासिर पटेल. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलो आहोत. लाडकी बहीण योजनेतून 5 लाख महिला अपात्र ठरवण्यात आल्या आहेत. तुम्हाला याबद्दल सविस्तर माहिती पाहिजे का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेतून काही महिलांचे हप्ते बंद करण्यात आले. महाराष्ट्रातील आदिती तटकरे मॅडम यांनी याबाबत ट्विट केले आहे. योजनेतील काही बदल जाहीर केले आहेत. तुम्ही पाहू शकता की 28 जून आणि 3 जुलै 2024 रोजी 2 GR काढण्यात आले, ज्या अंतर्गत काही महिलांचे हप्ते बंद करण्यात आले आहेत. तर कोणत्या महिलांना हप्ता मिळणार नाही याची संपूर्ण माहिती बघा. ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहे अशा एकूण 2,30,000 महिलांना योजनेतून वगळण्यात आले आहेत. तसेच वय वर्ष 65 किंवा त्यापेक्षा जास्त असलेल्या महिलांना सुद्धा या योजनेतून वगळण्यात आलेले आहेत. त्यांची संख्या 1,10,000 एवढी आहे. त्यानंतर चारचाकी गाडी असलेल्या महिलांना सुद्धा या योजनेतून वगळण्यात आलेले आहेत. त्यांची संख्या 1,60,000 एवढी आहे. आणि नमोशक्ती योजनेचे लाभार्थी महिला आणि स्वइच्छेने नाव मागे घेणाऱ्या अशा 1,60,000 महिलांना योजनेतून अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. तर एकूण 5 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आले आहेत. पण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ पात्र महिलांना देण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहेत. अशा महत्त्वपूर्ण आणि ताज्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला नवे व्हिडिओसाठी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. आणि हो मित्रांनो, ज्या महिला PM किसान योजनेचा लाभ घेत आहे त्यांना सुद्धा यावेळेचा हप्ता आलेला नाही आहे.